मित्रांनो, बरे झाले तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केले, कारण स्वामी महाराजांचे अनमोल विचार तुम्हाला आता ऐकण्याला आणि अनुभवायला मिळणार आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आपल्या भावना नियंत्रणात ठेवा आणि लोकांसमोर हसण्याचा पात्र होऊ नका. सरळ उभे राहा, खांदे उंच ठेवा आणि लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. याने आपली इज्जत वाढेल. दररोज ते काम करा ज्याला करण्यास तुम्हाला भीती वाटते. दररोज तेच काम करा जे लोक सहसा करत नाही ते तुम्ही करता. तुम्ही नक्कीच त्यात यशस्वी होणार. तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही तर लाज न बाळगता परत विचारायला कमीपणा मानू नका. जर तुम्ही म्हणता की मी हे काम करू शकतो तर ते पूर्ण कराच, कारण जेव्हा लोकांना एखादी गोष्ट सहज मिळते तेव्हा ते त्याचा आदर करणे बंद करतात. आपल्या चेहऱ्यावरील हास्य कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे थांबवतील. आपल्या आवाजात थोडी गोडी घ्या आणि उगाच बोलणे बंद करा. गरज असेल तेव्हाच बोला. असं केल्याने लोक तुमचा आदर करतील. स्वतःला अद्वितीय समजा. देवातही लोक दोष काढतात, आपण तर माणसे. प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, कारण यामुळे लोक तुमच्याबद्दल चुकीचे विचार करतात आणि अशा लोकांना समाजात महत्त्व दिले जात नाही. फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवणे बंद करा, त्यामुळे तुमचा सन्मान कमी होईल. जे लोक तुम्हाला वेळ देतात फक्त त्यांनाच वेळ द्या आणि वेळेचा सदुपयोग करा. इतरांसमोर आपले दुःखद अनुभव तुम्ही सांगत बसू नका, कारण मलम सगळ्यांकडे नसते, पण मीठ मात्र सगळे सोबत घेऊन फिरतात. एक कटू गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीसाठी नेहमी उपलब्ध असतात त्याची कधीच किंमत होत नाही. त्यामुळे आपली किंमत करा. मित्रांनो, शेवटच्या श्वासापर्यंत काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, पण त्या आपण न करता मध्येच सोडून देतो. कोणतीही गोष्ट मनात ठेवणे योग्य आहे का? या प्रश्नावर एका विचारवंताने उत्तर दिले, हीच विचारसरणी सर्वात मोठा धोका आहे. हे जग अशा लोकांनाच त्रास देत असते जे मन मोकळं ठेवतात, पण ज्यांची जीभ सैल असते आणि जे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना, प्रत्येक योजना किंवा प्रत्येक दुःख न विचारता समोरच्या व्यक्तीला सांगतात. तिजोरीत जसं धन बंद राहतं त्याचप्रमाणे काही गोष्टी मनात ठेवण्यातच शहाणपणा आहे. तेव्हाच जीवन धन्य होतं. बोलणं कोणालाही जमतं, पण शांत राहणे ही एक कला आहे आणि जो या कलेत निपुण होतो त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
तुम्ही कितीही जवळच्या व्यक्तीला या गोष्टी सांगू नका, कारण त्या बाहेर पडल्या तर जग तुम्हाला तुमच्याच शब्दांनी हरवेल. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही लपवून ठेवा. जर तुमच्या जीवनात अडचणी दूर दूरपर्यंत फिरकणार नाहीत त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, जेणेकरून असे व्हिडिओ थेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतील. मित्रांनो, घर, कुटुंब यातील समस्या कोणालाही सांगू नका. गुरु म्हणाले, जीवनातील सर्वात पहिली नाती ही आहे की आपल्या घराच्या समस्या कधीच बाहेरील लोकांना सांगायच्या नाहीत. मग ते भांडण असो, मतभेद असो किंवा कोणतीही खाजगी अडचण, ती घराबाहेर जाहीर करू नका. त्यांनी एका शिष्याचे उदाहरण दिले, जो म्हणाला, गुरुदेव, माझ्या घरी भांडण झाले. वडिलांनी आईवर ओरडले आणि भाऊ रागाने घर सोडून गेला. मी ही गोष्ट मित्रांना सांगितली. गुरूंनी गंभीरपणे उत्तर दिले, पुत्र, जेव्हा तू तुझ्या घराच्या भेगा बाहेर दाखवतोस तेव्हा लोक त्या जोडण्याऐवजी अजून फाडण्याचा प्रयत्न करतात. लोकांना सहानुभूती नको असते, तर चर्चेचा विषय हवा असतो. तेव्हा त्यांनी एक कथा सांगितली. एका गावात दोन भाऊ रोज भांडत होते. एके दिवशी मोठ्या भावाने पंचायतीत लहान भावाची निंदा केली. परिणामी संपूर्ण कुटुंबाची इज्जत गेली. लोक मुलांशी दूर राहू लागले. घरची गोष्ट बाहेर पडली की नात्यांची मर्यादा जळून जाते. विश्वास तुटतो आणि लोक तुझ्या दुःखाला शस्त्र बनवतात. घरचे भांडण बाहेर गेल्यास ते घराचा पाया डळमळीत करते. नातेसंबंध जर बाहेरील जगात आले तर त्यांचा मान संपून जातो. म्हणून परिस्थिती कितीही बिघडलेली असो, आपल्या घरातील गोष्टी फक्त आपल्या पुरत्याच मर्यादित ठेवा, कारण बाहेरचे जग मरहम लावत नाही तर जखमेवर मीठ चोळते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे जी तुमच्या आयुष्यात तुम्ही नेहमीच लपवून ठेवायला पाहिजे, ती म्हणजे आपली कमाई किंवा संपत्तीचा खुलासा. गुरु गंभीरपणे म्हणाले, दुसरी अत्यंत महत्त्वाची नाती ही आहे की आपली कमाई, आपली संपत्ती किंवा जे काही तुम्ही कमावले आहे त्याचा बढाईपणा कधीच कोणाशी करू नका. त्यांनी मगधच्या राजाचे उदाहरण दिले, ज्याने गर्वाने आपल्या खजिन्याची झलक सर्वांना दाखवली. काही दिवसातच शेजारच्या राज्याने हल्ला करून तो खजिना लुटून नेला.
धन जितके गुप्त राहील तितकेच सुरक्षित राहील. त्याचे प्रदर्शन करणे म्हणजे स्वतःला चोर आणि मत्सर करणाऱ्या लोकांसमोर उभे करणे. अमीर लोक आपली खरी कमाई सर्वांना सांगतात का? तर नाही ना. कारण त्यांना माहीत आहे की जिथे जास्त लोकांना कळते तिथे गरजा, लोभ आणि संकटही वाढते. जर कोणाला कळाले की तुमची कमाई चांगली आहे तर काही लोक मदतीच्या बहाण्याने जवळ येतील, काही तुम्हाला कमी लेखण्याची संधी शोधतील आणि काही फक्त या द्वेषामुळे की तुमच्याकडे जे आहे ते त्यांच्याकडे नाही म्हणून मत्सर करतील. मित्रांनो, धनरक्षकाचे सर्वात मोठे रहस्य ते लपवून ठेवणे आहे. जर सर्वांना तुमच्या धनाची माहिती झाली तर लोक तुमच्या मनाची शांती सुद्धा हिरावून घेतील. आपली कमाई गुप्त ठेवा, ज्यामुळे मन स्थिर आणि निश्चिंत राहील. कारण जे धन दाखवले जाते ते एकतर लुटले जाते किंवा त्याचा मत्सर केला जातो. होय मित्रांनो, आपल्या योजना भविष्यातील गुप्त ठेवा. कितीही झाल्या तरी जोपर्यंत ती योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या मनातच ठेवायचं. जे लोक आपल्या प्रत्येक पावलाची घोषणा आधीच करतात ते अनेकदा ध्येयापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मार्ग चुकतात. त्यांना ते शेवटपर्यंत पोहोचूच शकत नाही, कारण मध्येच त्यांची वाट खुंटली जाते. त्यासाठी कोणत्याही गोष्टी करायच्या असतील तर फक्त भगवंतावरती विश्वास ठेवायचं आणि आपले कर्म आपण करत राहायचं. आपले कर्म जर चांगले असतील तर भगवंत आपल्याला त्या हाती घेतलेल्या कामात शंभर टक्के यश नक्कीच मिळवून देणार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.